ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
कोल्हापूरचं राजकारण म्हणलं की बंटी पाटील आणि मुन्ना महाडिक ही दोन नावे सगळ्यात पहिल्यांदा डोळ्यासमोर प्रत्येकाच्या येतात. त्यांची मैत्री इतकी कट्टर होती, म्हणजे त्यांच्या मैत्रीचे किस्से सांगितले जायचे, इतकी त्यांची मैत्री कट्टर होती. पण अशी इतकी चांगली मैत्री असताना देखील त्या मैत्रीचं रूपांतर कट्टर दुश्मनीमध्ये कसं काय होऊ शकतं, नेमकं काय कारण होतं? काल एका वाहिनीच्या मुलाखतीमध्ये बंटी पाटील यांनी त्याचा सविस्तर खुलासा केलेला आहे. पाहूयात तो नेमका खुलासा काय आहे आणि त्याचं नेमकं काय कारण आहे. नमस्कार, मी अर्पणा माने आणि तुम्ही पाहताय नेहमीप्रमाणेच Tee Cha Jaagar news. एकेकाळी सतेज पाटील आणि महादेवराव महाडिकांचे पुतणे धनंजय उर्फ मुन्ना महाडिक जिवलग मित्र होते. त्यांच्या दोस्तीचे किस्से रंकाळ्याच्या चौपाटीवर चर्चिले जायचे. दोघांनीही महादेवराव महाडिकांच्या तालमीत राजकारणाचे धडे घेतले. जिल्ह्यातल्या प्रस्थापित नेत्यांविरोधात राजकारणाला सुरुवात झाली, पण पक्षीय राजकारणामुळे पाटील महाडिकांमधील दरी वाढत गेली. दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुकीत मुन्ना महाडिक शिवसेनेकडून मैदानात उतरले, पण पराभव झाला. धनंजय महाडिकांसाठी सतेज पाटलांनी ताकद लावली होती. तर दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीत सतेज पाटलांनी नशीब आजमावलं आणि अपक्ष लढत विजय मिळवला. या विजयासाठी महादेवराव महाडिकांनी प्रयत्नांची शर्त केली होती. काँग्रेसने तिकीट नाकारल्यामुळे अपक्ष लढत विधानसभेत गेलेल्या सतेज पाटलांनी दोन हजार नऊला काँग्रेसकडून तिकीट मिळवलं आणि पक्षीय राजकारणाला सुरुवात केली. इथेच पाटील महाडिकांची वादाची ठिणगी पेटली. दोन हजार नऊला लोकसभेसाठी धनंजय महाडिक इच्छुक, पण राष्ट्रवादीकडून संभाजीराजेंना उमेदवारी मिळाली नाही. धनंजय महाडिकांचं तिकीट कापण्यात सतेज पाटलांचा हात असल्याच्या चर्चांमुळे दोन्ही गट आमने सामने आले होते. दोन हजार चौदाला लोकसभेसाठी राष्ट्रवादीकडून धनंजय महाडिकांना उमेदवारी देण्यात आली. शरद पवारांच्या शब्दाखातर आघाडी धर्म पाळत सतेज पाटलांनी धनंजय महाडिकांना पाठिंबा देत विजयात हातभार लावला. पण विधानसभा निवडणुकीत बंटी पाटलांविरोधात अमल महाडिक रणांगणात उतरले. दोन हजार चौदाला मोदी लाटेत अमल महाडिकांनी विजय मिळवला. त्यामुळे दोन हजार पंधराच्या विधान परिषद निवडणुकीत अमल महाडिकांचे वडील महादेवरावांना धूळ चारत सतेज पाटलांनी पराभवाचा वचपा काढला. लोकसभेला धनंजय महाडिकांना सहकार्य करण्याच्या बदल्यात सतेज पाटलांनी विधानसभेला मदत करण्याची अट टाकली होती, पण महादेव महाडिकांनी शब्द पाळला नाही. त्यामुळे सतेज पाटलांच्या वर्मी घाव घातला. याचाच बदला घेण्याचं सतेज पाटलांनी ठरवलं. महादेवराव महाडिकांना विधान परिषद पराभूत केल्यानंतर आमचं ठरलंय हा पॅटर्न राबवला. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेला धनंजय महाडिकांचा आणि विधानसभा निवडणुकीत अमल महाडिकांचा पराभव घडवून आणला. त्यानंतर कोल्हापूर महापालिका, जिल्हा बँक आणि गोकुळमधील महाडिकांचं वर्चस्व मोडीत काढलं. त्यापाठोपाठ कारखानाही ताब्यात घेण्यासाठी सतेज पाटील सरसावलेत.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.